देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
त्याचं बालपण गेलं ते घुंगरांचा आणि ढोलकीचा आवाज ऐकत. तमाशाला जिथे पंढरी समजली जाते अशा कोल्हाटी समाजातला तो मुलगा आज तो युपीएससी उत्तीर्ण झालाय. प्रत्येकानं पाहावीच अशी अंगावर काटा आणणारी आणि अवाक करणारी ही मायलेकांची गोष्ट.
एकदा का पायी घुंगरू बांधले की आयुष्याच्या शेवटापर्यंत त्यांच्या तालावर नाचवतात. एकदा का ओठ रंगवले की सगळी दुःख काळजात दडपून टाकायची आणि लावणीचा ठेका पकडायचा. ढोलकीवर थाप पडली की शिट्ट्या पडेपर्यंत फक्त बेभान होऊन नाचत राहायचं. कोल्हाटी समाजातल्या बायकांचं हेच जगणं. सगळं आयुष्य वेचायचं ते या लोककलेची सेवा करण्यात. लग्न वगैरे काही भानगडच नाही. शोधित एकदा घटकेचा विश्राम, भांगेत पेरुनी तुळस परतला राम, असा एखादा कुणीतरी या स्त्रियांच्या आयुष्यात येतो आणि तिला आई होण्याचं भाग्य देऊन जातो. अशीच कथा राजश्री काळे आणि तिचा लेक अमित काळेची. नगरमधली राजश्री काळे लोककलेवर निरतिशय प्रेम करणारी, लोककला जगणारी आणि लावणीला जिवंत ठेवण्यासाठी नगरमधल्या सुप्यात कालिका कला केंद्र चालवणारी, व्यवसायानं तमाशा कलावंत. तमाशाच्या याच वातावरणात तिचं पोर वाढलं. तमाशाच्या सुपारीसाठी गावोगाव फिरावं लागतं, त्यात पोराबाळांची परवड होते. शिक्षणाचा तर मागमूसही नसतो. अमित कळत्या समजत्या वयाचा झाल्यावर त्याची ढोलकीशी सलगी नको म्हणून राजश्रीनं काळजावर दगड ठेवत पोटच्या पोराला शिक्षणासाठी पुण्यात ठेवलं. अमितच्या शिक्षणाचा आणि हॉस्टेलचा खर्च सगळं काही तिनं ताकदीनं पेललं. लहानपणापासून पोराला समजावलेलं, तुला कलेक्टर व्हायचंय. पोरानंही आईच्या कष्टाचं सोनं केलं. आज अमित युपीएससी उत्तीर्ण झालाय. निकाल लागल्यापासनं घर कसं आनंदानं गजबजून गेलंय.
ओव्हरऑल प्रवास मी असा म्हणेल की हार्डवर्क भरपूर लागतं त्याच्यासाठी. हार्डवर्क एक आहे.
तुमची जिद्द पाहिजे करण्याची की भलेही तुमच्या आयुष्यात म्हणजे तुम्हाला यशप्राप्ती नाही होणार, बट तुम्हाला कमबॅक करायचं त्याच्यातून.
अमित मारुतराव काळे युपीएससीची परीक्षा उत्तीर्ण झालेलं कोल्हाटी समाजातलं हे कदाचित पहिलंच नाव. कोल्हाटी समाज हा तसा कायमच शिक्षणापासून कोसो दूर, पण पोटाला कितीही चिमटे बसले तरी आणि नाचता नाचता पायाला भेगा पडल्या तरी पोराला शिकवायचंच, हा या माऊलीचा निश्चय.
ह्या कोल्हाटी समाजाकडे लोकांचा जो बघण्याचा दृष्टिकोन आहे की आज कोल्हाटी समाजाला अजूनही तेवढं तुच्छ समजलं जातं आणि म्हणून ही आमची मुलंही काही कमी नाही आहेत, त्या उच्च लेवलला जाऊ शकतात आणि शिकू शकतात. आपण जरी शिकलेलं नाही आहे, पण आपल्या मुलाला उच्च लेवलला बघणं हे प्रत्येक आईला वाटत असतं.
राजश्री आजही नगर पुणे रस्त्यावर कालिका कला केंद्र चालवते. तिथं रोज संगीत बारी होते. लावणी सम्राज्ञी म्हणून राजश्रीचा गौरव झालाय, पण आज युपीएससीतल्या यशस्वी वीर अमितची आई हा गौरव तिला जास्त मान मिळवून देतोय. या माऊलीनं याच दिवसासाठी केला होता अट्टहास. तिच्या कष्टांची आज फुलं झाली आहेत.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.